शहरातील मस्तगड परिसरात जनावरं कोंबून घेऊन जाणारा पिकअप पोलिसांनी पकडला. कदीम पोलिसांनी चार लाख वीस हजारांचा मुद्देमाल घेतला ताब्यात. दाटीवाटीनं कोंबून जनावरं घेऊन जाणाऱ्या पिकअप वाहन पोलिसांनी पकडलाय. आज दिनांक सहा रोजी शुक्रवारी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार काल रात्री साडेसात वाजल्याच्या सुमारास शहरातील मस्तगड परिसरातून एका वाहनात कोंबून जनावरं घेऊन जात असल्याची माहिती गौरक्षक दलाला मिळाली होती. माहितीच्या आधारे गोरक्षक दलाच्या कार्यकर्त्यांनी मस्तगड परिसरातील वाहन थांबवून त्यांची पाहणी केली असता त्यामध्ये चार गोवंश आढळून आले. गोरक्षकांनी याची माहिती कदीम जालना पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच कदीम जालना पोलिसांना घटनास्थळावर धाव घेतली. त्यानुसार पोलिसांनी कारवाई करत वाहनास ताब्यात घेतले असता त्यात नव्वद हजार रुपये किमतीचे तीन बैल, दहा हजार रुपये किमतीची एक लहान गोरा, तीन लाख वीस हजार रुपये किमतीचे पिकअप बोलेरो वाहन क्रमांक एम एच एकवीस एक्स एक्क्याऐंशी एकोणऐंशी, पांढऱ्या रंगाची जुनी गाडी असे एकूण चार लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलाय. पोलिसांनी चालक जहीर खान नूर खान पठाण याला ताब्यात घेतला असून पोलीस कॉन्स्टेबल संजय चव्हाण यांच्या फिर्यादीवरून कलम अकरा एक ड नऊ अ नुसार कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. दरम्यान पोलिसांनी चार जनावरांची सुटका करून जनावरे शहरातील गोशाळेमध्ये सोडण्यात आले असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे. कदीम जालना तपास पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल पाईकराव करत आहेत.